नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पाचशे रुपये प्रति क्विंटल. कोबी आज कोबीचे दर स्थिर आहेत. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सातशे रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर चार हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो टोमॅटोचे दर ही आज स्थिर आहेत. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सातशे रुपये प्रति क्विंटल. वांगी किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पंधराशे रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची किमान दर पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल. कांदा किमान दर सातशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी अठराशे रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.